आषाढी वारीनिमित्त धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या वारकरी सेवा रथ या उपक्रमाचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विधानभवनाच्या प्रांगणात उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमाच्या माध्यमातून आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला पायी चालत जाणाऱ्या वारकऱ्यांना छत्री, रेनकोट आणि जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. या वारीला भगवा झेंडा दाखवून हा रथ वारीसाठी रवाना करण्यात आला. राज्याचा अर्थसंकल्प खऱ्या अर्थाने महिला, युवक, शेतकऱ्यांचा सन्मान करून त्यांना मोठं बळ देणार आहे. 1 लाख कोटींच्या योजनांचा समावेश असलेला हा क्रांतिकारी अर्थसंकल्प दुर्बल, गोरगरीब, शेतकरी आणि युवकांचे भविष्य उज्ज्वल करणार आहे. महाराष्ट्राला नवी दिशा देणारा निर्धाराचा हा अर्थसंकल्प असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. संपूर्ण जगाचा भारत आणि भारतीयांवरचा विश्वास अनेक पटीने वाढला आहे. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र हे देशातील सर्वात अनुकूल राज्य आहे. गेल्या 2 वर्षात एफडीआयच्या बाबतीत महाराष्ट्र हे पहिल्या क्रमांकाचे राज्य बनले आहे. महाराष्ट्र ही देशाची स्टार्टअप आणि युनिकॉर्न कॅपिटल आहे. 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था असलेले महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरणार आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. नागपुरात आयोजित जीतो जेव्हीएन महाकुंभ कार्यक्रमात ते बोलत होते.